व्यवस्थित बोला, LIVE चालू आहे. स्पॅगेटी दाखव. नमस्कार, आपण पाहतोय की घरकुल स्पॅगेटी ह्या दोन ज्या सोसायटी आहेत खारघर सेक्टर पंधरा येथील पनवेल महानगरपालिका प्रभाग क्रमांक सहा ह्या विभागातल्या ह्या हा परिसर आहे आणि ह्या उद्यानाच्या मागे हे सगळी डेब्रिज टाकलेली आहे. आपण पाहतो की ज्या पद्धतीनं बांधकामाचे हे सगळे डेब्रिज आहे, ह्या डेब्रिजमुळं प्रचंड साप, विंचू, उंदीर अशा प्रका-, प्रकारे इथे एक वावर सुरू झालेला आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या विद्यार्थ्यांना, मुलांना त्रास होतोय. इथे साप आल्यामुळं उद्यानामध्ये देखील साप, सापांचा वावर वाढलेला आहे आणि ह्या विरोधामध्ये आवाज उठवलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अ, खारघर शहराचे अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे खारघर शहराचे अध्यक्ष ज्ञानेश्वर शिंदे यांनी नेमकी काय मागणी केलेली आहे आपण पाहतोय. शिंदे साहेब नमस्कार.
नमस्कार.
एकूणच काय प्रश्न आहे आणि आपण काय मागणी केली आहे?
आज आपण सेक्टर पंधरा येथील घरकुल स्पॅगेटी मागे जे उद्यान आहे त्याच्या बाजूला एक जागा आहे. ते गेल्या वर्षापासून एक दोन वर्षापासून नाही ते ते ड्रेनेजचे झाकणं आहेत आणि डेब्रेज इथे आणून टाकलं जातं. ही काय ती टाकायची जागा आहे का? आणि ते टाकण्यासाठी महान पनवेल महानगरपालिकेची नाव असलेली गाडी येते, त्याच्यामुळे इथे घुशी, उंदीर, विंचू आणि मागच्या वर्षी इकडे कोल्ह्यांचा वावर वाढलेला, त्यामुळे नागरिक नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण होतं. आणि ह्याही वर्षी आता तो सीझन आलेला आहे थंडीच्या वेळामध्ये. मागच्या वेळी कोल्ह्यांचा वावर इथे मी स्वतः बघितलाय. इथे माझ्या माझं येणं जाणं असतं. इथे सकाळी इथे नागरिक ये जा करत असतात, त्यांनाही दोन तीन वेळा सा साप वगैरे त्यांना निदर्शनास आलेले आहेत. तरी मा मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचा शहर अध्यक्ष म्हणून आणि एक प्रभाग सहा मधील रहिवासी म्हणून मला मला ही प्रशासनाकडे ही मागणी करायची की लवकरात लवकर हे डेब्रिजचा लवकरात लवकर ते योग्य त्या ठिकाणी त्याची विल्हेवाट लावावी, नाहीतर पुढच्या पुढच्या वेळी आम्ही इथे आंदोलन करू.
धन्यवाद. हे होते एक ज्ञानेश्वर शिंदे जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खारघर शहराचे अध्यक्ष आहेत. पण पाहतो की कशा पद्धतीने डेब्रिज हे मागील अनेक वर्षांपासून डफ केलेला आहे. आपण पाहू शकता ज्या पद्धतीने हे डफ केलेलं आहे, खाली खसलेलं आहे, याचा अर्थ गेल्या अनेक वर्षांपासून हे डेब्रिज टाकले जात आहे. खरोखरच कोल्हे असतील, साप असतील, विंचू असतील आणि ह्यांचा वावर जर ते उद्यानामध्ये गेला तर एखाद्या नागरिकाला, विद्यार्थ्याला किंवा जी मुलं खेळतायत त्यांना जर दंश केला तर हा प्रसंग मोठ्या पद्धतीने वाढू शकतो. त्याच्यामुळे पनवेल महानगरपालिका प्रशासनानं याची गांभीर्याने दखल घ्यावी, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा देखील ज्ञानेश्वर शिंदे यांनी दिलेला आहे. धन्यवाद साहेब.